News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. घाटंजी भटक्या जनावरांवर क्रूरता, भ्रष्टाचाराचाही आरोप, नागरिकांनी पोलिसात केली तक्रार. घाटंजी शहरात भटक्या जनावरांशी होत असलेल्या अमानवीय वर्तनामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नागरिकांनी घाटंजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके आणि भटकी जनावरे पकडणाऱ्या ठेकेदारावर गंभीर आरोप केले आहेत. जनावरे पकडताना त्यांच्यासोबत क्रूरतेने वर्तन केले जात असून या संपूर्ण प्रक्रियेत भ्रष्टाचार होत असल्याचेही नागरिकांचे म्हणणे आहे. तक्रारीनुसार घाटंजी नगर परिषदेद्वारे रस्त्यावरील भटकी गुरे आणि बैल बैलांना पकडले जात आहे. मात्र या दरम्यान जनावरांना गाड्यांमध्ये बळजबरीने कोंबले जात आहे, ओढले जात आहे आणि क्रूरपणे फेकले जात आहे. नागरिकांनी सांगितले की हे वर्तन प्राणी क्रूरता प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठ आणि भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमाचे थेट उल्लंघन आहे. या तक्रारीत आणखी एक गंभीर आरोप करण्यात आला आहे. पकडलेल्या जनावरांना नियमानुसार कोंडवाड्यात जनावरांसाठी तात्पुरते निवारास्थान ठेवण्याऐवजी लगेचच दुसरीकडे पाठवले जाते, असे नागरिकांचे म्हणणे आहे. असे असूनही कोंडवाड्यात जनावरांचा चारा आणि देखभालीच्या नावाखाली नगर परिषद दर महिन्याला हजारो रुपयाची बिले दाखवले जाते. प्रत्यक्षात या जनावरांना पुरेसा चारा किंवा पाणी दिले जात नाही, असे नागरिकांचा आरोप आहे. हे स्पष्टपणे आर्थिक आणि अनियमितता आणि भ्रष्टाचाराकडे निर्देश करते. नागरिकांनी या घटनेचा व्हिडिओही पोलिसांना दिला आहे. या व्हिडिओमध्ये गायीसोबत निर्दयीपणे कसे वर्तन केले जात आहे आणि त्यांना गाड्यांमधून चढवताना आणि उतरवताना मारहाण केली जात आहे, असे दिसून येत आहे. व्हिडिओ बनवण्याची परवानगी दिली जात नसल्यामुळे तो गुप्तपणे शूट करावा लागल्याचे नागरिकांनी सांगितले. हा व्हिडिओ शहरात सुरू असलेल्या या संपूर्ण अमानवीय कृत्याची सत्यता उघड करतो. घाटंजीच्या नागरिकांनी पोलीस निरीक्षकांना या प्रकरणात तातडीने कारवाई करण्याची आणि दोषींवर कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारचे अमानवीय आणि कृत्य वर्तन करणे कोणत्याही परिस्थितीत स्वीकार्य नाही, असे नागरिकांनी म्हटले आहे.
इकडे बांधून आहे काय?